मी बबिता खान, सोहेलची आत्या लागते. लहानपणापासून मी त्यांना वाढवले. हे सगळ्या टेंभीनाक्याला माहिती आहे, ज्या ज्यांनी मारले, ज्या ज्यांनी त्याच्या अंगावर धावले, त्याचा पूर्ण चेहरा बेकार केला. आज तो पूर्ण बे बेहोश आहे. आणि मला मेन शिंदे साहेबांना सांगायचे, जे आमचे साहेब आहे, की माननीय दिघे साहेब यांचा टेंभी नाका आहे. या टेंभी नाकाचे जे आहे, जे नगरसेवक आहे त्यांचीच मुलं ह्यांच्यामध्ये, त्यांनी माझ्या पोरांना मारलं. हां, आम्ही कधी काही बोलले नाही ना, दुश्मनी होती, पण आता दुश्मनी मोठ्यापासून तर छोट्यापासून चालू झाली. आणि माझ्या पोराला एवढा मारले, तो चोवीस तास झाला अजून ह्याच्यामध्ये नाही ना. त्या लोकांची एक एक फॉर्मॅलिटी होती की तुमच्या पोरांनी मारलं, तुम्ही नगरसेवक आहे ना, नगरसेवक आहे ना सुधीर कोकाटे, तुमचा मुलगा त्यामध्ये आहे, तुमचा कर्तव्य आहे, मी तुला दादा बोलते, तुमच्या लहानापासून मी तुमच्याकडे वाढली, तुमच्याकडे येते, आणि तुम्ही काय एवढा माझ्या पोराबरोबर दुश्मनी केली, का त्याची दुश्मनी होती ते मला सांगा ना. तुम्ही मला पोरं माझी ते आत्या बोलायचे ना, माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा आणि बोलायचं. मला शिंदे साहेबांना एकच बोलायचं आहे, शिंदे साहेब दिघे साहेब असतापासून मी टेंभी नाक्यावर माझा जन्म झालाय, जन्मापासून मी येते जाते. हा, पहिली अशी कधी दुश्मनी नव्हती, पण ह्या पोरांनी आता दुश्मनी केली. पण ही दुश्मनी मोठ्यांनी कमी करायला पाहिजे होती, ह्या मोठ्यांनी त्यांना प्रोत्साहन दिले.
काय नक्की प्रकार घडलेला आहे ताई?
हा, काय झालंय मध्ये दोन महिन्यापूर्वी लोकेश म्हणून किशोर गायकरचा पोरगा आहे, तो आनंदनगरचा नगरसेवक होता पहिला. नगरसेवकाच्या पोराने असे केलंय, मग आम्ही जनतेने काय करायचं? आम्ही जनतेने कोणाकडे हाक मारावी? का का त्याचे आई बापा नाही? मी लहानापासून आज तो एवढा तळमळतो, एवढा तळमळलाय, डॉक्टरनी चोवीस तास त्याला अंडरवेशनमध्ये टाकलंय, त्याला एवढा तो ह्याच्यामध्ये की अजून त्यांनी डोळे उघडले नाहीये. आत्या मी लहानापासून मोठी केली, त्यांना पण माहिती आहे, ज्यांनी मारलेला त्यांना पण माहिती आहे, त्यांना माहिती आहे मी काय हा लहानापासून केलं त्यांना. माझा आज जीव जळतो, आज माझा पोरगा अजून डोळे उघडले नाही त्यांनी.
काय पण प्रकार नेमका काय घडलेला, कशाबद्दल मारण्यात आलं, काय झालंय?
त्या पोरांनी सोहेल खान तो टेकडी बंगल्यावर राहतो, नुकताच तो खाली उतरला. मला वाटतं खाली उतरला वाटतं, मला वाटतं या लोकांनी काहीतरी फिल्डिंग लावूनच ठेवलेली. एवढी पण दुश्मनी नाहीये, एवढी पण दुश्मनी. लहानाचे मोठे झाले, लहानाचे मोठे खेळले, लहानाचे मोठे घरामध्ये जेवले, आम्ही त्यांच्या ताटामध्ये जेवले, की एका स्कूलमध्ये एका कॉलेजमध्ये ते शिकले. मग एवढी दुश्मनी का करावी? आज पोरगा माझा मरणाच्या दारात आहे. मी मला शिंदे साहेबांना एकच सांगायचंय, मला नाही पाहिजे, माझा भाऊ आहे शिंदे साहेब, शिंदे साहेब माझे भाऊ आहे. का सुधीर कोकाटे नगरसेवक आहे, त्याचा कर्तव्य का नाही आहे? तुझा मुलगा आहे ना, तुझा कर्तव्य बहीण मानत होता ना मला, बहिणीच्या नात्याने तू एकदा तरी येऊन काय झालं मुलाला? अरे तुझ्या सख्या मित्राचा मुलगा आहे तो, का दुश्मन नाहीये. सख्या मुला तुझा कर्तव्य, तो किती सव्वीस वर्षाचा आहे, एज्युकेटेड आहे तो, शिक्षण त्याच्या भोसल्यामध्ये झालंय. का तुम्ही का जळताय? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मला सांगा ना. आत्या तुझा पोरगा छान दिसतो, त्याचा तोंड मी आम्हाला खराब करायचा, शेवटी खराब करून टाकले. आज त्याला एवढा मोठा त्याचा हे डॉक्टरने आम्हाला सांगितलं, अजून तो ह्याच्यामध्ये कधी पण तो कोमात जाऊ शकतोय. साहेबांना माझी एकच विनंती, साहेब अजून तो होशमध्ये येत नाहीये, आत्ता पण त्याला ताप आले तर तो कोमामध्ये जाऊ शकतोय.
ताई, या संदर्भात काही पोलिसात तक्रार आपण केलेली आहे का?
हा केली आहे, अजून मला तिकडून पण नाही भेटत नाही. ते त्यांच्या पर्याने ते कामं करतात, ते करतात ते.
हा फोटो,
आणि त्याच्या पहिल्याच हे बघा, पहिला एवढा माझा पोरगा हँडसम.
हा त्याचा पूर्ण चेहरा डॅमेज करून टाकलाय त्या लोकांनी.
हा हा बघा,
तो सुशिक्षित घरातला पोरगा आहे. हा त्याचा बघा फोटो, तो सिरियस कंडिशनला आहे. मा- माझा छोटा भाऊ आहे तो.
मला फक्त मला शिंदे साहेबांकडे एकच आहे, मला
एक
हे बघा,
नाही पाहिजे.
एकेकाने बोला, एकेकाने बोला.
तो माझा सगळ्यात छोटा भाऊ आहे.
हा
मेन स्पॉटला जेव्हा झालं त्याची दुर्घटना, तेव्हा मला अर्जंट कॉल आला, तेव्हा मी धावत गेले का तुझ्या भावाचं असं असं झालंय म्हणून मी धावत गेले त्या स्पॉटला. बघितलं तर माझा भाऊ गंभीरपणे रक्ताने पूर्ण जखमी होता. त्याला मी घेऊन हॉस्पिटलला पळाले, पण तिकडचे जेवढे लोक ते सगळे बघितलं, पण ते लोक धावून गेले. पण याचा अर्थ हे नसतं का आज आम्ही पण तिकडचे रहिवासी, बाहेरचे लोक दादागिरी करणार. जर नगरसेवकांचेच पोरं असे करणार, मग आमच्यासारखे लोक न्याय धरण्यासाठी कोणाकडे जाणार, कोणाकडे मागणार?
मग आम्ही नाही कोणाकडे मागणार.
ह्यांची गुंडागिर्दी अशीच वाढत राहणार का? जर आमच्या लोकांना न्याय नाही भेटलं तर यांच्यासारखे अजून पुढे गुन्हेगार वाढणार. मग अशा लोकांना गुन्हेगारी थांबवली पाहिजे का नाही?
मला फक्त साहेबांना बोलायचंय साहेब.
शिंदे साहेबांना एकच विनंती आहे, अशी गुंडागिर्दी कमी करा.
हा
अजून प्रॉब्लेम व्हायच्या आधी हे जे काय आमचा न्याय आम्हाला भेटू द्या.
पण मारहाणीचं प्रकरण नेमकं काय आहे, कशावरून?
मारहाणीचं प्रकरण एवढंच आहे का त्याची पर्सनॅलिटी दिसायला तो सुंदर आहे. त्याचा पहिल्याचे फोटोज मी तुम्हाला दाखवू शकते as a proof. He is a well educated family.
Nehal का भी बोल, Nehal Lokesh का भाई है
तो ॲक्च्युली लोकेशचा लोकेशचा जो वाद आहे सोहिल बरोबर, निहाल आहे लोकेशचा भाऊ, सोहिलचा निहाल बरोबर काय नाही. निहाल आणि सोहिल क्लोज फ्रेंड्स होते, लोक हॉस्टेलचे फ्रेंड्स आहेत. सोहिलचं एवढंच आहे का तो निहाल बरोबर का फिरतो हे वाद लोकेशनी मनात धरलं. लोकेशचं बोलणं माझ्या भावावर तू का फिरतो, आता ते तुझं पर्सनली भाऊ भावाचं बरोबर आहे, तू माझ्या भावाला का टार्गेट केलं जेव्हा तुला मारायचंच होतं? ह्यांनी पहिला सुद्धा लोकेशनी जीवास ठार मारायची धमकी दिली. माझ्या आईने जेव्हा लोकेश निहाल गायकरचे वडील किशोर गायकर हे नगरसेवक आनंद डिगेचे राहिले इकडे धर्मवीर कुठलं आनंदनगरचे, तिकडचे नगरसेवक असून त्यांना जेव्हा कळवलं तर त्यांनी सहकार्य करायच्या बदले त्यांनी डायरेक्ट हे केलं का तुझा भाऊ जिवंत आहे का मेलाय.
Anandnagar. माझा हक्क होता त्यांना कळवण्याचा, मी केलं.
म्हणजे असे थर्ड क्लास नगरसेवक जर महाराष्ट्रात असतील तर नक्कीच बाई जातीचा कधी सुरक्षित होऊ नाही शकत आणि त्यांचे पोरं पण सुरक्षित राहू नाही शकत. माझी हीच विनंती आहे का माझ्या भावाला न्याय द्यावे.
मला फक्त नाही पाहिजे. जे सुधीर कोकाटे आहे ना त्यांचा कर्तव्य होता. मी अजून पण बोलतात, तो बोलत असतो दहा वेळात कर्तव्य का तर एका थालीमध्ये त्याचा पप्पा सोहेल खानचा पप्पा अफजल खान हे एवढे बेस्ट फ्रेंड होते, एवढे बेस्ट फ्रेंड की एकामेकाला जीव देणारे होते आणि जीव पण दिले त्यांनी.
जीव दिले. आमचे दिघे साहेब होते ना तेव्हा असं नाही. हे टेंभी नाका आमच्या दिघां दिघे साहेबांची आहे. माननीय दिघे साहेबांचं आमच्या टेमी ह्या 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 लोकांमुळे आमच्या टेंभी नाकाचं नाव बदनाम झालंय. मी साहेबांना विनंती करते, साहेब ह्या लोकांकडनं मला न्याय द्या आणि ही बातमी मला साहेबांपर्यंत पोहोचवायची आणि मला साहेबांना भेटायचीच आहे.
त्याची सिच्युएशन आता कशी आहे काय?
मी साहेबांची मी तुम्हाला खूप विनंती करते. नाही, तो त्या बॅड ह्याच्यामध्ये आहे. डॉक्टरनी आत्ता पण सांगितलंय त्याला ब्लिडिंग खूप कमी होत चाललंय, गंभीर आहे.
त्याचं ब्रिदिंग लेवल खूप कमी आहे, तो खूप गंभीरपणे जखमी आहे.
हा
त्याला ट्वें ट्वेल्व आवर्सचा ऑपरेशन सांगितलं. Literally he is fully damage on his face part.
हा आणि अजून अजून पण तो ह्याच्यामध्ये पण डॉक्टर बोलले अजून मी काही बोलू शकत नाहीये, कमी होत चाललाय.
त्याचं ऑक्सिजन लेवल खूप कमी आहे आणि तो गंभीर जखमीमध्ये खूप प्रॉब्लेममध्ये आहे.
आणि एवढा मारला त्याच्या डोक्याच्या इथली ब्लिडिंग अजून थांबत नाहीये.
त्याचा पूर्ण फेस सर्जिकल क्रिटिकल एकदम डेंजरस पूर्ण हालतमध्ये.
नुसतं फेसच त्यांनी त्याला पूर्ण फेस डॅमेज करून टाकला, हात डॅमेज करून टाकला. का का तुम्ही मारायचंच सोचलेलं ना, मग या ना मला मारा ना, या मला मारून टाका ना. मी मेली तर माझ्या पोरासमोर माझा काय पण झालं तर चालेल, पण माझ्यासमोर माझ्या पोराचं काय नाही झालं पाहिजे. बस झालं काय झालं तर मी मी काही म्हणजे मी पागल होऊन जाईन आणि नाही भेटणार मला, नाही पाहिजे, नाही पाहिजे. का तर हे का झालंय? हा पहिला सोहिलचा तुम्हाला फोटो दाखवते आणि आताचा फोटो बघा तुम्ही.
त्याची personality, he is well educated family and you know one thing, he is well good educated from family.
हा तो educated
I will show you these photos, the photos of the recent photos which he was admitted in the hospital. These are the photos and the elder photos I will show you one thing. These are the ones pro- profile photo which is original profession in this photos.
आणि टेमिनाकाने ही वाद चालूच आहे, चालू आहे. हे कुठेतरी त्यांनी आमच्यावर खुन्नस काढली आहे.
And he is not like that all kind of worse and all. He is good educated.
टेमिनाकाला चालली आहे, हे भांडणं चाललंय, साहेबांपर्यंत मला पोहोचवायचंय. ही खुन्नस माझ्यापर्यंत काढली त्या लोकांनी का
मॅडम, या संदर्भात आपण काय पोलिसात तक्रार वगैरे केली का काय?
केली आहे, केली आहे.
तक्रार केल्यावर सगळं तक्रार झाली आहे, अजूनपर्यंत आम्हाला काही रिस्पॉन्स भेटला नाही आहे पोलीस स्टेशनवरून. त्या स्पॉटला मला पोलिसांनी दोन ते तीन वेळा घेऊन गेले, तरी पण आतापर्यंत आरोपी फरार आहेत, काही रिस्पॉन्स भेटला नाही आहे.
अजून
म्हणजे आजकालचा जमाना आहे, पॉलिटिशियन्स असून त्यांच्या सपोर्टला लोक उभे असतात.
त्यांचं कर्तव्य आहे.
एक सामाजिक माणूस मरतोय पण त्यासाठी मदतीला कोण धावत नाहीये. का असं? असा अन्याय का झाला पाहिजे महाराष्ट्रात? नाही झाला पाहिजे. सगळे एकच आहेत लोकांसाठी, सगळे लोक एकच आहे. मला एकच बोलायचं, जे कानून कायद्याच्या हिशोबाने दिलंय आम्हाला न्याय भेटला पाहिजे आणि गुन्हा त्यांच्यावर दाखल कडक सजा भेटली पाहिजे. आम्हाला एवढंच बोलायचं, जास्त नाही.
मला चांगलं वाटत नाही इथे हे करायचं. माझा पोरगा मरणाच्या दारात आहे, पण मला ह्यांना शिकवायचा आहे धडा शिकवायचा. का तुम्ही माझ्यावर एवढा अन्याय केलाय? माहीत असून माहीत असून मी एक बाई एक घरामध्ये कमवणारी, आज मी कसं सांभाळते त्याला मला माहिती आहे आणि या लोकांना पण माहिती आहे. साहेब शिंदे साहेबांना माझी विनंती, हे तुमच्या कानापर्यंत गेलं पाहिजे आणि त्यांना तुम्ही बोलून घेतलं पाहिजे आणि मला न्याय द्या बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.